कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेड बांद्री पट्ट्यात पुन्हा रात्रीस खेळ चाले. जगबुडी नदीतून वाळू उपसा संदर्भात अनेकांच्या तक्रारी, मात्र महसूल यंत्रणा सुस्त. खेड लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये गुलामगिरीचं दर्शन, ठेकेदाराकडून कामगारांना गुलामांची वागणूक. बालकांच्या खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर, वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी सेविकांच्या लक्षात आला किळसवाणा प्रकार. पेणमधील भोगावती नदीवरील पुलाच्या बांधकामाला गती, मार्च अखेरपर्यंत पुलाचं काम पूर्ण करणार, डी एम पाटील यांनी दिली माहिती. आणि रायगड जिल्ह्यातून पहिली आंबा पेटी मुंबईत दाखल, बागायतदार वरुण पाटील यांनी मिळवला मान. रायगडचा हापूस मुंबईच्या बाजारात खातोय भाव. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बांद्री पट्ट्यात म्हणजेच तळे आणि आंबवली महसूल मंडळात गेले अनेक दिवस राजरोसपणे वाळूचा उपसा वाळू माफियाकडून सुरू आहे. खेडमधील खाडीपट्ट्यात वाळू माफियावर चाप ओढून तेथील बोटी आणि सक्शन पंप शासनानं पाण्यात बुडवला. त्यानंतर बांद्री पट्ट्यात म्हणजेच तळे आणि आंबवली महसूल मंडळात जगबुडी नदीमध्ये वाळू माफियांनी अक्षरशः थैमान घातलंय. विशेष म्हणजे केंद्र शासनाने पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून या भागाला संरक्षित केलंय. असं असताना त्या ठिकाणी नदीमधून ठिकठिकाणाहून होणारा वाळू उपसा पर्यावरणाला घातक ठरतोय. सर्वच गावांमधून खेडच्या तहसीलदारांना लेखी स्वरूपात अनेक तक्रारी देण्यात आल्या, तर अनेक ग्रामस्थांनी तहसीलदारांना प्रत्यक्ष भेटून तक्रारी केल्या आहेत. जेसीबी मशीनद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा केला जात असल्यानं अनेक ठिकाणी असलेल्या गावच्या नळपाणी योजनांचे डोह कोरडे पडत चालले आहेत, तर काही गावांमध्ये आत्तापासूनच पाण्याची भीषण टंचाई जाणवू लागली आहे. इतक्या स्वरूपात तक्रारी होऊन देखील दररोज रात्री या ठिकाणी वाळूचा उपसा राजरोसपणे सुरू असल्याने हा वाळू उपसा महसूल विभागाच्या आशीर्वादाने तर सुरू नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी खनिकर्म अधिकारी आता काय कारवाई करतायत याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये कंत्राटी कामगारांच्या बाबतीत एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. औद्योगिक वसाहतीमधील एका कारखान्यातील श्री विनायक शर्मा नामक ठेकेदाराकडे ठेकेदारीमध्ये काम करणाऱ्या शेकडो कामगारांना त्या ठेकेदारानं कारखान्याच्या मालकीच्या असलेल्या औद्योगिक वसाहतीमधील एका बंद कारखान्यात अक्षरशः गुलामांसारखं डांबून ठेवलं होतं. ठेकेदाराकडील सुपरवायझरचे काम करणारे मुकेश आणि अन्य तीन साथीदार या ठेकेदारीत काम करणाऱ्या कामगारांना मारहाण करत असल्याचा आरोप या कामगारांनी केलाय. लाकडी दांडा, कमरेचा पट्टा, रबरी पाईप इतर वस्तूंनी या कामगारांना मारहाण केली जाते असं पीडित कामगारांनी सांगितलंय.
तेथे कामगारांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा देखील उपलब्ध नाहीत. कामगारांसाठी शौचालय नसल्यामुळे त्या कामगारांना बाजूच्या जंगलात जावं लागत आहे. या ठेकेदारातील कामगारांना जेवणामध्ये केवळ करपलेल्या चपात्या, डाळ आणि भात एवढंच अन्न दिलं जात होतं. अगदी ब्रिटिशांच्या काळात गुलामांना जशी वागणूक दिली जायची त्यापेक्षाही क्रूर वागणूक या कामगारांना दिली जात असल्याचं पाहायला मिळालं. या कामगारांची आधार कार्ड, मोबाईल आणि जवळ असलेली रोकड ही देखील ठेकेदारानं आपल्या सुपरवायझर करवी ताब्यात घेतली होती. या कामगारांना काम सोडून निघून जाता येत नव्हतं. हा प्रकार कामगार तेथून सुपरवायझरची नजर चुकवून पळाल्यामुळे मनसेच्या निलेश बामणे या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला. अखेर निलेश बामणे हे काही कार्यकर्त्यांसह घटनास्थळी दाखल झाले आणि या कामगारांची सुटका करण्यात आली. कामगारांचे हाल कशा प्रकारे होत आहेत हे विदारक दृश्य पुढील व्हिडिओमधून समोर आले आहे.
आधी पक्की किसी का पेट दुखता है,
फ्री में खाना मिलता है गरीबों के लिए तो एक कल फ्री में देते हैं, कहीं भी चले जाओ आप। ये एक डर के बारे भैंस की डर के बारे फेंकी।
ये ये रोटी कितने, एक आदमी को कितनी रोटी देती है ये?
अंकल जी कोई दो भी खाता है, कोई तीन भी खाता है, कोई चार भी खाता है जी।
दो से ज्यादा जाता ही नहीं घर।
कोई
ये क्या खाएगा दो रोटी, दो रोटी पेट भर जाएगा ये।
पेट में दर्द होता है खाना खाने के बाद।
और फिर क्या बोलते हैं, ये वाटर पियो, चुपचाप रहो, कोई बात नहीं करेगा, खाना खाओ, ऐसी डांट देते हैं हमको।
ये माता जो चुपके जाते थे और और उनको सुबह चार बजे ये लोग खड़ा कर देते हैं, सात बजे ड्यूटी है चार बजे,
और ये अंडा पड़ा इधर देखो प्लास्टिक का,
चार बजे खड़ा कर देते हैं अंकल जी।
डंडे से मारते हैं सर, डंडे से मारते हैं।
डंडे से कल ही मारा था, परसों मारा था, नया बंदा आया था बहुत मारा था, जबरदस्ती मारा था, परसों बहुत मारा था।
ये रोटी देने वाला अंडा पड़ा इधर, बहुत मारा पंजाबी को,
देखो ये मारते इससे अंकल जी, देखो ये,
जेल जेल में भी नहीं मारते। ये देखो एक तो ये ये बेल्ट पड़ा, इससे मारते हैं बेल्ट से, और ये प्लास्टिक डंडा है, वो पाइप है, ये वो
अरे ये मारते और को बेल्ट से मारते, पाइप है वो पाइप कहाँ पाइप।
यो आधार कार्ड की कोई
एक पाइप भी है, पाइप है या कोने में ले जाकर उसको मारा बहुत बुरा।
यो आधार कार्ड की कोई भाई साहब यो आधार।
सबके डर भगा रखा है, बात ही नहीं करने देते।
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडीमध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी घरपोच वाटप होणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स आणि प्रोटीन्स खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळून आलाय. हा किळसवाणा प्रकार अंगणवाडी सेविकांच्या लक्षात आल्यानं मोठा प्रसंग टळला आहे. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न आता निर्माण झालाय. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात ही घटना घडली असून महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या घटनेची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी होती आहे. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. या घटनेची खबर मिळताच नुकत्याच गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेल्या सोनल सूर्यवंशी यांनी घटनास्थळी भेट दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे अधिकारी प्रमोद पाटील यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे.
आणि काल अ, वडखळ तीनमध्ये तीन अंगणवाडी केंद्रामध्ये अ, जेव्हा फोन आला त्यानंतर आम्ही C D P O, B D O madam आणि अ, आमचे सुपरवायझर आम्ही सर्व घटनास्थळी गेल्यानंतर त्यांनी असे सांगितले की एक पाकिट त्याच्यामधला जो multi multimix cereal and protein packet होता तो त्याच्यामध्ये त्यांना कडक वाटल्यामुळे त्यांनी तो फोडून बघितला तर त्याच्यामध्ये त्यांना ते प्राण्याचे अवशेष सापडले आणि त्याचा नंतर पंचनामा केल्यानंतर ते पॅकेट हे वगैरे सगळं पॅकेट आपण पुण्याला आमचे स्वतः Pravin Patil C D P O हे घेऊन गेलेले आहेत याच्यासाठी. आणि तो टेस्टिंग हे केल्यानंतर आणि परत लगेच आम्ही सर्वांना दुसरा पंचनामा पण केला की त्याच्यामधले तीन पॅकेट परत आणखी आम्ही फोडून बघितले पालकांचे पालकांच्या समोर आणि त्यांचा पंचनामावरती सर्वांच्या सह्या घेऊन त्या त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तसं काही बाकीच्या पॅकेटमध्ये आढळलं नाही. परत सर्वां सर्व लाभार्थ्यांकडून ते सगळेच जो हे आहे टी एच आर तो सगळं आपण परत मागवला आहे. आणि परत मागवल्यानंतर जेव्हा यांचा रिपोर्ट येईल म्हणजे प्रयोगशाळेचा रिपोर्ट येईल पुण्यावरून त्यानंतरच त्याच्यावरती काही वरिष्ठ कार्यालय हे निर्णय घेतील, योग्य ते निर्णय घेतील. त्या पॅकेटवरतीच आपलं पूर्ण हे आहे, ॲड्रेस आहे. त्याच्यामध्ये ती कोटा दाल मिल म्हणून आहे राजस्थानमधली, तर तिथून तो सप्लाय केले जातात टी एच आर. ते पूर्ण पॅकिंगमध्ये असतात. त्यांना नोटीस बजावलेले आहेत आणि वरिष्ठ कार्यालयाला पण सगळ्यांना आपण कळवलेलं आहे. आणि सर्व तालुक्यामधील जेवढ्या अंगणवाड्या आहेत त्यांना सगळ्यांना ते सध्या कोणा वाटप करायचं नाही असं आपण परिपत्रक काढलंय.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटात शीतयुद्ध भडकलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर तोडगा काढल्याचं बोललं जात आहे. आता रायगड जिल्ह्याला दोन पालकमंत्री मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. मंत्री अदिती तटकरे पालकमंत्री तर मंत्री भरत गोगावले हे रायगड जिल्ह्याचे सहपालकमंत्री असतील असा तोडगा निघाल्याचं बोललं जात आहे. मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे उत्तर रायगड आणि मंत्री भरत गोगावले यांच्याकडे दक्षिण रायगडची सुभेदारी दिली जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. रायगडमध्ये अदिती तटकरे यांना पालकमंत्री केल्यामुळे मंत्री भरत गोगावले नाराज झाले होते. त्यांच्या समर्थकांनी रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलनं देखील केली. त्यानंतर सरकारने रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली होती. मुख्यमंत्री devendra fadnavis दावोस दौऱ्यानंतर पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवणार असल्याचं बोललं जात होतं. त्यानुसार तोडगा निघाल्याचं सांगितलं जात आहे. सहपालकमंत्र्यांना पालकमंत्र्यांइतकंच अधिकार असणार आहे. त्यामुळे मंत्री भरत गोगावले सहपालकमंत्रीपद घेणार का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेण शहराला लागून असणाऱ्या भोगवती या महत्त्वाच्या नदीवरील सुरू असणाऱ्या दोन पदरी पुलाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून या पुलाचे काम येत्या मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस सार्वजनिक बांधकाम पेण विभागाचे अधिकारी कार्यकारी अभियंता डी एम पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. या पुलाच्या बांधकामाची पाहणी करताना ते पत्रकारांशी बोलत होते. पेण शहराला लागून असणाऱ्या आणि पेण शहर तसेच तरणखोप गाव एकमेकांना जोडणाऱ्या भुंड्या पुलाचं काम खूप जुने असल्यानं या पुलाची कोणत्याही क्षणी पडझड होण्याची शक्यता असल्याने याच पुलाच्या बाजूने आता दोन पदरी सुसज्ज अशा पुलाची उभारणी करण्यात येत आहे. या पाण्यामध्ये बोटिंगसारख्या एखादा पर्यटनाला चालना देणारा व्यवसाय देखील सुरू होऊ शकतो, असं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी डी एम पाटील यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे या दोन पदरी पुलासाठी सव्वा चार कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून पुलाची लांबी ही शंभर मीटर तर बंधाऱ्याची लांबी ऐंशी मीटर आहे. त्याचप्रमाणे पुलाची उंची जुन्या पुलापेक्षा एक मीटर जास्त असल्याने पावसाळ्यामध्ये भोगवती नदीच्या सुसज्ज पुलावरून पाणी जाण्याचा धोका टळणार आहे. या पुलाचं बांधकाम पावसाळ्यापूर्वीच म्हणजे मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलंय.
उप उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पेण, अ, तरणखोप पेण बोरगाव ह्या नदीवरती ब- एका मोठ्या पुलाचं बांधकाम आता सध्या चालू आपल्याला दिसत आहे. तर हे बांधकाम एक अ, नवीन कन्सेप्ट इथे माननीय मन तत्कालीन मंत्री महोदय श्री रवींद्र चव्हाण साहेब हे जेव्हा गणपती घा- घाटाच्या भूमिपूजनाला आले होते तेव्हा त्यांनी इथे नुसतं पुलाचे बांधकाम न करता त्याच्याऐवजी तुम्ही ब्रिज कम बंधारा असा एक नवीन प्रयोग इथे बा उपयोगात आणा, म्हणजे जेणेकरून पाणी जिरवा पाणी आडवा अडवा असा एक अ, होईल आणि इथे सुशोभीकरण पण होईल आणि याच्यामध्ये बोटिंग किंवा इतर व्य- व्यवसाय आपल्याला चालू करता येतील. या दृष्टिकोनातून हे काम चालू झालेलं आहे आणि आम्ही हे काम मार्च अखेर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. पुलाचं काम अहोरात्र चालू आहे, सुट्टीच्या दिवशी पण चालू असतं. तरी चांगला एक प्रयोग आपल्या पेण तालुक्याला एक होणार आहे आणि एक दोन पदरी सुसज्ज असा मोठा पूल इथे बांधकाम आपल्याला झालेले पाहावयास मिळणार आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या परिसरातील वाढती लोकसंख्या आणि पाच महिन्यांनी सुरू होत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे शहरातील पोलिसांना विस्ताराचे वेध लागलेत. या पार्श्वभूमीवर नवीन चार पोलीस ठाणे पुढील सहा महिन्यांच्या आत सुरू करण्याचे सूतोवाच नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केलेत.
आपण आपल्या एक्झिस्टिंग एकवीस पोलीस स्टेशन्समध्येच काही नवीन पोलीस स्टेशन्सचा प्रस्ताव पाठवलेला आहे. समहाऊ तो मागे पुढे मागे पुढे क्वेरीजवर जातो आहे, पण we will take it forward again. त्याच्यामध्ये अ, काही नवीन पोलीस स्टेशन सुद्धा आणि डी सी पी, एक नवीन झोनल डी सी पीचा सुद्धा प्रस्ताव आहे. We will push through that.
Sir, आकडा आकडा
तीन पोलीस स्टेशन्स आपले त्याच्यामध्ये नवीन प्रस्तावित आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील कुंभाराळी परिसरात एका वृद्ध महिलेला फसवून सोन्याची चैन आणि सोन्याची बोरमाळ घेऊन चोरटे फरार झाले होते. महाड शहर पोलिसांना चोरांची माहिती मिळाल्यानंतर त्यांना अंबवली तालुका कल्याण येथून अटक करण्यात आलाय. खादिम हुसेन सय्यद उर्फ इराणी असे अटक करण्यात आलेल्या चोराचे नाव असून तीस दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. अन्य चोरांचा देखील लवकरच छडा लावला जाईल असे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी सांगितलंय. या तपास पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विकास सुतार, प्रतीक कदम यांचा समावेश होता. या पोलीस टीमने मध्यरात्रीच्या सुमारास इराणी चोरावर झडप घालून चोराला पकडल्यामुळे महाड तालुक्यातून पोलिसांचं कौतुक होत आहे.
महाड शहर पोलीस स्टेशनला सहा तारखेला जुने मार्केटमध्ये एका वृद्ध महिलेचे दागिने फसवून नेऊन घेऊन गेला होता एक आरोपी. असा महाड शहरला सी आर नंबर एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल होता. या आरोपीचा आमच्या तपास पथकानं कसून शोध घेतल्यानंतर हा आरोपी आंबिवली इथला इराणी आहे असं निष्पन्न झालं. त्यावर आमचं तपास पथक आंबिवली इथं जाऊन या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेला आरोपी खादिम हुसेन उर्फ काझिम हुसेन सय्यद उर्फ इराणी या आरोपीला काल रात्री आम्ही कल्याण स्टेशन इथून ताब्यात घेतलं आणि आज आम्ही त्याला कोर्टात हजर केलं होतं. तीस तारखेपर्यंत आरोपीचा पोलीस रिमांड आहे. आरोपीनं आणखी कुठल्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का याच्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहे.
कोकणच्या हापूस आंब्याचा रंग, सुगंध आणि अवीट गोडी, चवीची भुरळ संपूर्ण जगातील खवय्यांना आहे. फळांचा राजा असलेल्या याच आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे. खवय्यांना आनंदाची बातमी असून रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील नारंगी गावचे आंबा बागायतदार वरुण पाटील यांच्या रोहा वराटी येथील बागायतीमधील पहिला हापूस आंबा आणि केसर जातीच्या आंब्याच्या पहिल्या पेट्या मुंबई बाजारात मंगळवारी दाखल झाल्या. हापूसच्या चार पेट्या आणि केसर जातीच्या आंब्याची एक पेटी वाशी बाजारात दाखल झाली आहे. डझनला पाच हजार रुपये दर मिळेल अशी माहिती आंबा बागायतदार वरुण पाटील यांनी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही रायगडच्या हापूस आंब्याची पेटी बाजारात नेणारे वरुण पाटील हे पहिले मानकरी ठरले आहेत. बागायतीमधून काढलेल्या आंब्याची कुटुंबानं मनोभावे पूजा करून आंब्या पेट्या बाजारात रवाना केल्यात. रायगड जिल्ह्यात देखील हापूस आंब्याचं पीक भरघोस आणि मोठ्या प्रमाणावर येतं. अलिबाग, रोहा, पेण, श्रीवर्धन, म्हसळा आदी तालुक्यात हापूस आंब्याचं पीक चांगलं मिळतं. रायगडच्या हापूस आंब्याची गुणवत्ता आणि चव अप्रतिम असल्यानं येथील आंब्याला बाजारात मोठी मागणी आहे. यावर्षीची पहिली आंबा पेटी बाजारात नेण्याचा बहुमान पुन्हा वरुण पाटील यांना मिळाला आहे.
मागील तीन वर्ष सुद्धा माझी पेटी रायगडमधून प्रथम गेली होती. तर हा हे चौथं वर्ष आहे. तर अ, मला सांग मला खूपच आनंद होत आहे, कारण हा चौथ्यांदा मान मला मिळतो आहे. तर साधारण आपण आज अ, हापूसचे दोन डझनचे चार बॉक्स तर केशरचा एक बॉक्स अशी तोडणी करून आपण मार्केटला रवाना करतो आहे. तर ब गतवर्षीच्या तुलनेत अ, यावर्षी लांबलेला पाऊस आणि अ, बदलतं वातावरण बघितलं तर अ, खरंच यावर्षी कठीण वाटत होतं की जानेवारी महिन्यात अ, रायगडमधून आंबा मुंबईला जाईल. परंतु अ, अ, बऱ्याचशा चा माझ्या अ, कुटुंबातील स माझ्या सल्ल्या अ, कुटुंबातील माझ्या काकांच्या, माझ्या वडिलांच्या सल्ल्यामुळे आणि आमच्या मेहनतीमुळे आम्हाला हे शक्य झालं आहे. तर पाहिलं तर अ, यावर्षीसुद्धा अ, कोकणातील हापूसचे उत्पादन अ, चांगल्या स्वरूपात होईल. सध्या तरी हापूसची विक्री पाच हजार रुपये डझनाने होत आहे. अ, सध्या मार्केटमध्ये हापूसची उपलब्धता कमी आहे, परंतु मार्च महिन्यापासून ती उपलब्धता वाढेल. परंतु अ, मला असं वाटतं की ती उपलब्धता जरी अ, वाढली तरी अ, फ अ, आपण बघायला गेलो तर ती फार अतिशय राहणार नाही. कदाचित मे महिन्यात उपलब्धता वाढेल, कारण इतर प्रांतातून आंबा येतो, केशर येतो अ, किंवा इतर अ, जातीचे आंबे येतात. पण हापूसची उपलब्धता ही अ, साधारण चांगली राहील, पण अतिशय जास्त राहणार नाही. त्याच्यामुळे हापूसचे भाव हे कायम म्हणजे अगदी मे महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जास्तच राहतील.
सायन पनवेल मार्गावर जुईनगर स्थानकासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. दोन रिक्षा आणि कारमध्ये हा विचित्र अपघात झालाय. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर हा अपघात झाला असून या विचित्र अपघातात एका रिक्षा चालकाला आपले प्राण गमवावे लागलेत. मृत रिक्षा चालकाचा मृतदेह नजीकच्या डी वाय पाटील रुग्णालयात पाठवण्यात आला असून या प्रकरणी Turbhe M I D C police Thane अधिक तपास करत आहे. मुंबई गोवा महामार्गावर खेडमधील रेल्वे स्टेशन नजीक वेरळ या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गाच्या पुलाचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी असलेल्या परप्रांतीय कामगारांमध्ये मंगळवारी मध्यरात्री जोरदार राडा झाला. अश्लील शिवीगाळ आणि जोरदार आरडाओरडामुळे परिसरातील नागरिक देखील धास्तावले. त्या ठिकाणी आपसापसात कोणत्या तरी कारणावरून झालेल्या बाचाबाचीचं रूपांतर हाणामारी आणि दगडफेकीत देखील झालं. ते राहत असलेल्या पत्र्याच्या खोक्यांवर जोरदार दगडफेकीचे आवाज येत होते. सुमारे तासभर सुरू असलेल्या या राड्यामुळे परिसरातील शांतता भंग झाली. आतापर्यंत पाच ते सहा वेळा अशा प्रकारचा दंगा त्या ठिकाणी झालाय. परप्रांतीयांच्या या सततच्या भांडणांमुळे नागरिक देखील हैराण असून पोलीस प्रशासनाला हे माहीत असून देखील कोणतीही कारवाई का होत नाही याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एस टीकडून अचानक करण्यात आलेल्या भाडेवाढी संदर्भात निदर्शने करून चक्काजाम करण्यात आला. राजापूर डेपोतून सुटणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्यांना थांबवून घोषणाबाजी करण्यात आली. तसेच झालेल्या दरवाढीचा निषेध करण्यात आला. यावेळी तशा प्रकारचं निवेदन देखील डेपो मॅनेजर यांना देण्यात आलं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अचानक जी भाडेवाढ पंधरा टक्के एस टीने केलेली आहे या सरकारने, आणि ह्या पंधरा टक्के भाडेवाढ झाल्यामुळे गोरगरीब जनतेचं कंबरडं मोडलेलं आहे आणि ही भाडेवाढ अचानक केल्यामुळे गोरगरीब जनतेला जो त्रास होत आहे त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने जन आंदोलन आदेश दिल्याप्रमाणे सगळीकडे आंदोलन चालू आहे. राजापूर तालुक्याच्या वतीने आमचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी शांततेने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. निवेदन आम्ही आणलेले आहे, डेपो मॅनेजरना दिलेलं आहे. आमची विनंती आहे की आपण वरिष्ठांना कळवून लवकरात लवकर जनतेला न्याय देऊन पंधरा टक्के जे भाडेवाढ झालेलं आहे हे कमी करावं आणि जर कमी केलं नाही तर मातोश्रीवरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख जो आदेश देतील तो पुढचा आदेश सर्व पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांना हा मान्य करावा लागेल.
रायगड जिल्हा अजिंक्यपद आणि निवड स्पर्धेचा थरार छत्रपती संभाजी महाराज मैदान वाशी वढाव रोड येथे सात, आठ आणि नऊ या दरम्यान संपन्न होणार आहे. या स्पर्धेत एकशे ब्याण्णव पुरुष संघ आणि बत्तीस महिला संघांचा समावेश आहे. पन्नास पंचांच्या देखरेखीखाली या स्पर्धा संपन्न होणार आहेत. एकूण सहा क्रीडांगणं करण्यात आली असून पाच हजार ते दहा हजार प्रेक्षक क्षमता अपेक्षित धरून गॅलरीसह व्यवस्था करण्यात येणार आहे. व्ही I P आणि इतर वाहनांसाठी तीन गेट असून पार्किंग व्यवस्था उत्तम प्रकारे करण्यात येणार आहे. जयंतभाई पाटील, चित्रा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होणार असल्याची माहिती आस्वाद पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असोसिएशनच्या मान्यतेने व वरसुबाई वाशी व व जय भवानी वाशी वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या माध्यमातून कबड्डीची जिल्हा अजिंक्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये पार पडणार आहे. कबड्डी हा लाल मातीचा खेळ आहे आणि या लाल मातीच्या खेळामध्ये माझ्या भागातील, माझ्या विभागातील, माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील खेळाडूला संधी मिळायला पाहिजे. राज्यस्तरावरती त्यांनी चांगली कामगिरी पार पाडायला पाहिजे, म्हणून आज या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
तालुक्यात सात, आठ, नऊ या तीन दिवसामध्ये जिल्हा निवड चाचणीच्या स्पर्धा होत आहेत. वैकुंठ पाटील मित्रमंडळ आणि वाशीचे दोन संघ आणि इथले सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ही स्पर्धा होत आहे. सर्वप्रथम त्यांना मी सर्वांना धन्यवाद देईन असोसिएशनतर्फे की त्यांनी एक चांगला कार्यक्रम घेतला आहे आणि उत्कृष्ट अशी तयारी त्यांनी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही दोन फिरते चषक वाढवत आहोत. स्वर्गीय छत्रपती विजय म्हात्रे यांच्या नावाने पुरुषांसाठी आणि आमचे खजिनदार प्रमोद ठाकूर यांच्या नावाने महिलांसाठी असे दोन आम्ही फिरते चषक आता यावेळेला वाढवलेले आहेत, जेणेकरून खेळाडूंना जास्त प्रोत्साहन मिळावं आणि त्यांचं नाव हे कायमस्वरूपी या कबड्डी क्षेत्रामध्ये राहावं ही या निमित्ताने अध्यक्ष जयंतभाई, त्याच्यानंतर सेक्रेटरी चित्राताई यांनी हा प्रयोजन केलं आणि त्याची सुरुवात यापासून आपण करतो.
गेली तीस वर्ष अविरत ज्ञानदानाचं कार्य करून नरेंद्र माळी सर सन्मानाने सेवानिवृत्त झालेत. देवकान्हे, बाहे, धानकान्हे, चिल्हे, तळवली पंचक्रोशीत नरेंद्र माळी सरांचा सेवापूर्ती सोहळा माजी आणि आजी विद्यार्थ्यांनी उत्साहात साजरा केला. माळी सरांकडे निर्भीड वैचारिक शैली, उत्तम संघटन शैली, आदर्श शिक्षक, यशस्वी क्रीडापटू, प्रशासनाची जाण असणारं कुशल व्यक्तिमत्व. गेल्या अनेक वर्षात शाळेच्या जडणघडणीत सरांचा मोलाचा वाटा होता. गेल्या तीस वर्षात हजारो विद्यार्थ्यांना त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. माजी विद्यार्थी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या दहावीच्या तीस बॅचेसचे विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी आणि पंचक्रोशीतील जनसमुदाय पाहून माळी सर भावूक झाले. यावेळी माळी सरांचे सावर्डे कॉलेजचे प्राचार्य शशिकांत नलावडे गुरुजी देखील उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.